उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मुलाच्या म्हणजेच पार्थ पवारांच्या एका भेटीची सध्या चर्चा होते. याचं कारण म्हणजे पुण्यातील गुंड गजा मारणेच्या घरी पार्थ पवारांनी पदाधिकाऱ्यांसह नुकतीच भेट दिली आहे. या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. तसंच या भेटीवर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित झालेत. त्यावरून विरोधकांनी अजित पवार गटावर निशाणाही साधलाय. गेल्या काही दिवसांपासून parth pawar हे पुण्यामध्ये चांगलेच ऍक्टिव्ह झालेत. ठिकठिकाणी जाऊन पुण्यातील विधानसभा मतदारसंघांचा ते आढावा घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर parth pawar आपल्या पदाधिकाऱ्यांसह कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी gaja marne आणि त्याची पत्नी जयश्री मारणे यांची पार्थ पवारांनी भेट घेतली आहे. तेव्हा गजा मारणेकडनं पुष्पगुच्छ देऊन पार्थ पवारांचं स्वागतही करण्यात आलं. त्यामुळे या भेटीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गजा मारणेच्या भेटीनंतर parth pawar आणि ajit pawar गटावर टीका केली जाते. आता gaja marne नेमका आहे तरी कोण आणि का ही टीका होऊ लागली आहे त्यावर एक नजर टाकूया. मुळशी तालुक्यातील गजानन मारणे उर्फ gaja marne हा पुणे शहरातील कुख्यात गुंड आहे. गुन्हेगारी क्षेत्रात गजा मारणेवर खंडणी, हत्या, मारामारी यासारख्या असंख्य गुन्ह्यांची नोंद आहे. 2014मध्ये एका हत्येप्रकरणी गजा मारणेवर कारवाई झाली होती. नवी मुंबईतल्या तळोजा जेलमधनं सुटका झाल्यावर गजा मारणेच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं चाहते जमले होते. मुंबई ते पुणे हजारो गाड्यांच्या ताफ्यात गजा मारणेंची अक्षरशः रॅलीच काढण्यात आली होती आणि त्यावेळी gaja marne हा खऱ्या अर्थानं प्रसिद्धी झोतात आला. अशा गुंडाच्या घरी जाऊन भेट घेणं हे पार्थ पवारांना चांगलंच महागात पडलंय. याच भेटीवरनं ajit pawar गटावर टीकेची झोड उठली आहे. मात्र अजित पवारांनी अशा पद्धतीची भेट घेणं हे चुकीचं असल्याचं म्हटलंय आणि कार्यकर्तेच पार्थ पवारांना त्या ठिकाणी घेऊन गेले असं म्हणत एक प्रकारे पार्थ पवारांची पाठराखण केली आहे.
ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपला त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं. ही घटना माझ्या बाबतीत घडली होती. तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात, कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका. कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण, आता मागे स्वर्गीय RR पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं, ह्या घटना घडतात, परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं. पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच. आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत, त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे ते कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की हा अशा प्रवृत्तीचा आहे, तो तशा प्रवृत्तीचा आहे.
parth pawar आणि गुंड गजा मारणेची भेट ही कार्यकर्ते तिथे घेऊन गेल्यानं झाली, हे अतिशय चुकीचं आहे असं एकीकडे ajit pawar सांगतायत. मात्र वर्षोनवर्ष अजित पवारांसोबत पुण्यात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी गजा मारणेच्या घरी आपण जाणार आहोत याची कल्पना पार्थ पवारांना दिली नसेल आणि पार्थ पवारांना हे माहीत नाही असं आपण काही क्षण गृहीत धरू. पण गजा मारणेची पत्नी जयश्री मारणे ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच पदाधिकारी आहे, ही गोष्ट देखील ajit pawar नाकारणार का असा प्रश्नही आता उपस्थित झालाय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.